ahmednagar महानगरपालिकेच्या महासभेत नगरसेवकांनी नगर शहरातील विविध प्रश्न उपस्थित करत अधिकाऱ्यांना चांगलाच धारेवर धरलाय.
तुमची लाईट लागते साडेसहा वाजता. अहो ते जर ऑटोमॅटिक असलं, ते मशीन असलं तर आपणच माणसं आहेत ना, आपणच मशीन फिरवतो ना ते. तर ते आहे ना बरं का, हो ओके साहेब, लाईट आहे ना इकडं दिवस मावळतो आपल्याला का लक्षात आलं ना. आज आज बघायचं किती वाजता दिवस मावळतो, सहा वाजता सव्वा सहा वाजता राईट त्या टायमाला लाईट चालू करायची. मग नाही टायमिंग चेंज करतात ना, जरी मशीन असेल तर ते बदलायचं आपल्या हातात आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, जर समजा तुम्ही जर संध्याकाळी साडेसहाला लाईट चालू करीत असता, सहा वाजता अंधार पडतो, सहा ते साडेसहाच्या दरम्यान जर काही चोरी काही घटना घडली तर जे सहा अर्ध्या तासात जे काही घटना घडत दुर्घटना घडल्या त्याचं जो काय व चोरीला जाईल रस्त्यावर जे येणाऱ्या जाणाऱ्यांचा, तर तो महानगरपालिका भरून देईल का?
नाही, आणि मागच्या महासभेत हेच बोललो होतो ना, टायमिंग चेंज करा.
नाही नाही देईल का?
ते सांगायचं का आम्ही?
त्याबद्दल काय पालिका भरपाई देईल का लोकांना? यांना आम्ही हे सगळे सन्माननीय नगरसेवक जसे लाईटी चालू झाल्या तसं यांना सांगते. ठीक आहे, ज्यावेळेस दिवस मोठा होतो ना त्यावेळेस काय सेव्हिंग करायची ना तेवढी सेव्हिंग करा. पण आता ज्यावेळेस आता हिवाळा चालू आहे, आता हिवाळ्यात जर सहा वाजता तुम्ही जर दिवस मावळतो साडेसहाला पावणे सातला लाईट चालू केली, तुमचे टायमर आहेत ना ते टायमर चेंज करत चला.
त्यांनी सेव्हिंग सेव्हिंग अशा पद्धतीने करतात. आज एका भागातली चालू असेल ना, उद्या त्या भागातली लाईट लावायची.
दोन हजार पासून
उत्तर द्यावा आयुक्त साहेबांनी की
बरं आयुक्त साहेब यांचं उत्तर द्या, मग आम्ही बोलू. नाही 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 ते आता कागद होणार, ते झालं हे बोलले, हे झालं तिकडं शिंदे बाबा तसं नाही. दोन मिनिटं तुम्ही आम्हाला समजून घ्यायचं ना, कसं असतं तुमचे प्रश्न आमचे प्रश्न नाही का? अहो तुम्ही समजा लोकांचं रिझर्वेशन आणलं, आमच्याकडे नाही रिझर्वेशन, आम्ही नाही बोला, आमचा विषय मांडू द्या, मग तुमचा करा, नाही तर तुम्ही बोला, बिंदास बोला, काय अडचण नाही. मी काय म्हणतो दर याच्यात जर तुम अहो मला काय सांगायचं, हे म्हणते आमचं उत्तर येऊ द्या, ते म्हणते मला माझं काय नाहीये, फक्त आहे ना दोनच मिनिटं इथं मध्ये बसतो लगेच पासून जे घरकुलासाठी पालिकेकडून अर्ज मागितले जाते, तर साधारण एकोणीस वीस पासून तर आता तेवीस चोवीस पर्यंत आपण किती लोकांना घरकुल वाटले, घरकुल जे आहे ते त्यांच्या जागेवरती बांधण्यासाठी किती लोकांना आपण पैसे मिळवून दिले पालिकेने? नाही संपदा मोठा विषय, संपदा छोट्या विषयात नसते, मी खालीच जातो वरती. नाही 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 <laughs>
नाही, तुम्ही म्हणले बोलतो त्या चालू त्याला काय घ्या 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 घ्या
त्यांना बोलून घेऊ, विरोधी पक्ष नेता आहे, आम्हाला शेवटी ऐकावंच लागेल.
घ्या घरकुलाची माहिती घ्या.
आपण आहे ना वैयक्तिक जी जागा असते नागरिकांची त्या ठिकाणी एकूण चारशे बत्तीस घरकुलं मंजूर केले होते सुरुवातीला.
बर,
तर त्यापैकी बऱ्याचशा नागरिकांच्या
दोन मिनिट दोन मिनिट उत्तर घ्या मग.
चारशे बत्तीस जे अर्ज आले आपण ते सगळ्या त्याचा डी पी आर तयार करून शासनाकडे पाठवला होता, त्याला मंजुरी पण आली होती. परंतु नागरिकांच्या जागेची अडचण, पैशाची अडचण, जागेचे काही कोर्ट मॅटर होते, अशा कारणामुळे ना बऱ्याचशा लोकांनी ती कामं चालू केली नाही. तर आता आपण कर्टेल करून म्हणजे कमी केले, ते एकशे तेरावर आलं होतं, चारशे बत्तीस वरून एकशे तेरा आलं. त्याच्यातही आपण बऱ्याचशा नागरिकांना संधी दिली आहे एकशे तेरा पैकी. त्याच्यातही त्यांच्याकडनं आपण पेपरला जाहीर आवाहन केलं, त्यांच्याकडनं लेखी सगळं सांगतो सर मी.
नाही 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 आपण ऐका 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 गाडकर साहेब चुकीची माहिती देतात. महानगर की हे जे सन्माननीय नगरसेवक आहेत हे बिचारे त्यांच्या भागातल्या ज्या लोकांना घरकुलाची मागणी करतात त्यावेळेस आपल्याकडे येतात, माहिती घेतात, तर ते त्यानंतर फक्त त्या लोकांपर्यंत घरकुलाची माहिती पोहोचते. आपल्या महानगरपालिकेतून बऱ्याचशा याला बिगर कामाचे अधिकारी बसवलेले म्हणजे कर्मचारी असतात, तर यांच्या माध्यमातून जर आपण थोडं मार्केटिंग केलं का हे शासनाचे पैसे गोरगरिबाच्या घरासाठी जर ते उपयोगी येत असते तर ते आपण तेवढं जर एका कामासाठी जर थोडासा जर प्रयत्न केला तर मला असं वाटतं का एकशे चौदा नाही तर जवळजवळ या शहराची लोकसंख्या आता सात आठ लाखाच्या घरात गेलेली आहे ना. सात आठ लाखात जर फक्त एकशे चौदा लोक जर घरकुलासाठी जर मागणी केली असतील चला बोला बोला तर एकशे चौदा लोक गरीब आहेत मला असं वाटतं आपल्या अख्ख्या शहरात.
नाही सर, काय झालंय त्या याच्या ज्या गाईडलाईन्स आहेत बी एल सीच्या, त्या गाय बऱ्याचशा गाईडलाईन्समध्ये त्या गाईडलाईन्समध्ये बरेचशा लाभार्थींचे अर्ज बसत नव्हते, त्याच्यामुळे ते कमी करावं लागले. आणि आपण आता गेल्या महासभे मागची जी महासभा झाली त्याच्यामध्ये पण एक ठराव घेतला, आपण परत नवीन बी एल सीचा डी पी आर सबमिट करायला मंजुरी घेतली महासभेची.
नाही नाही तुम्ही कमी केले म्हणजे किती कमी केले?
आणि मी ते सुरुवातीला जे अर्ज होते चारशे बत्तीस लोकांचे अर्ज होते, हा चारशे
आपल्या शहरात चारशे बत्तीस म्हणजे पाचशे लोक गरीब आहेत असं मला वाटतं तुमच्या सांगण्यानुसार.
नाही तर आपल्यापर्यंत जेवढे अर्ज आले पण त्याचा डी पी आर
अहो साहेब, ह्या शहरात महानगरपालिका वेगवेगळ्या गोष्टीसाठी काय प्रयत्न करते, मग घरकुलासाठी प्रयत्न करू शकत नाही का?
नाही. मग आपण गेल्या महासभेत जो ठराव घेतला ना,
जे कचरा गाडी फिरते त्याच्यावर जे घंटा गाडीवर जे गाणं लागतं त्याच्यावर जर घरकुलाची माहिती दिली ना, खूप गोरगरीब लोक आहेत त्याच्यांना घराची आवश्यकता आहे.
बरोबर आहे,
तुम्ही अधिकारी आहेत, तुमच्या खाली अजून चार लोक नेमून घ्यायला सांगा, तुम्ही नसं सांगा तर आम्हाला सांगा, आम्ही ते नेमून घेऊ.
तुमच्या सूचनेप्रमाणे तुम्ही जसं म्हणले घंटा गाडीवरती आपण हे करू, रेडिओ रेडिओ जो आपला चालू आहे त्याच्यावर पण आपण निवेदन देऊ.
बरोबर.
नाही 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 साहेब, आता देऊ गेल्या चार वर्षात आपण नाही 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 चार वर्षात तुम्ही किती लोकांना हे केलं?
नाही साहेब, याच्या आधी
फक्त पाचशे लोकांना जर आपण सांगू शकतो महानगरपालिकेला घरकुल, ते जन्ममृत्यू दाखला, जे लोकांच्या गरजेच्या गोष्टी आहेत ना त्याच्याकडे आपण जर सगळ्यांनी मिळून जर लक्ष दिलं तर मला असं वाटतं आपला एक एक प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. ठीक आहे ना? भेटू द्या गोरगरिबाला जर पैसे भेटत असतील ना, अहो त्यांना दोन अडीच लाख रुपये भेटले म्हणजे खूप झाले.
हो
बरोबर.
म्हणजे काही लोक असे आहेत तर ते दोन दोन पिढ्या इथंच राहतात पण भाड्यानेच.
अहो आणि अजून बी ती एक संस्था आहे, ती मी यांना सांगितलं की हे दोन अडीच लाख तर झाले शासनाचे, ती संस्था सुद्धा पैसे देऊ राहिली, ती किती देते सांगा ना माहिती यांना.
हा देते. त्या संजय नगरला जी झोपडपट्टी होती आपण तिथं तिथं पुनर्विकास करतोय, तीनशे घरांचा प्रोजेक्ट येतो, तर त्यासाठी ते शासनाचे अडीच लाख रुपये, ती संस्थे संस्था स्वतःचे तीन लाख रुपये एका घरासाठी देते आणि लाभार्थ्याचे एक लाख रुपये.
बर त्याला दादा त्यांना लोकांना एक एक लाख रुपये भरून लोकांकडे पैसेच नाही, पण ज्या लोकांकडे स्वतःची जागा आहे ना तिथं बांधून घेऊन दे त्यांना.
नाही मग मला काय माहिती साहेब की आपल्यापैकी आपल्याकडे जर काही लाभार्थी असतील ना तर तुम्ही त्यांचे नावं सुचवा, आपण त्याचा डीपीआर
मी तुमच्याकडे नावं बी पाठवले, त्यातले बत्तीस लोक समजा आले बसले त्याच्यात.
साहेब त्याच्यात काही
फक्त एक ऐका ना, हे फक्त माझ्या एकट्याचा विषय नाही, सगळे सन्माननीय नगरसेवक बसलेले, प्रत्येकाचा विषय.
नाही, सगळ्यांच्या
फक्त आता मांडायचं म्हणून ते म्हणले मांडा म्हणून मग म्हणलं आता कोणीतरी पुढे बोललंच पाहिजे.
नाही तुम्ही नाही ठीक आहे साहेब, आता तुमचे किंवा अजून इतर सदस्यांचे काही जर लाभार्थी असतील ना आपण त्यांचा एकत्रित परत डीपीआर तयार करू.
भोसले साहेब, हो भोसले साहेब,
आपण गेल्या महिन्यात एक चाळीस लाभार्थ्यांचा डीपीआर शासनाला पाठवला आहे, आणखी काही लाभार्थी असतील ना तर
शिंदे साहेबाला माझ्या बोलायला नका लावू मध्ये.
नाही नाही
त्यांचा परत डीपीआर वेगळा करून तो शासनाला पाठवू.
काय आता तुमचं सगळ्यांचं चांगलं काम चाललं असं काय नाही आयुक्त साहेब, का फक्त आता आमचा कार्यकाल संपणार आहे म्हणून आम्ही तुमचे गुणगान गातो असा काय विषय नाही. ठीक आहे, गेल्या पाच वर्षामध्ये
अहो माझं ऐकलं नाही त्यांनी.
बोलतील ते बी बोलणार तुम्ही सगळे. पाच वर्षामध्ये जर समजा पन्नास पाचशे घरकुलाचे अर्ज आले तर आपण जर इथून पुढच्या काळात आता जर त्याच्यासाठी जर प्रयत्न केले, दोन लोक जास्त आळकर साहेबांना द्या का ज्याची मार्केटिंग चांगली होईल, त्या लोकांच्या समजा फॉर्मच्या ज्या काही अडचणी असतात त्या सोडवण्यासाठी काय मदत करता येईल तर ते करून, कारण की त्याच्यात रमा योजना आहे, रमा योजनेत किती घरं बसले असतील आम्हाला काही कल्पना नाही.
तुम्ही चालू
एकोणसत्तर घरांना मंजुरी दिली
ते तुम्हाला सांगा ना, फक्त रमा योजनेत एकोणसत्तर, याच्यात सव्वाशे, म्हणजे दोनशे लोकांना फक्त जर शहरात घरं भेटत असते तर बाकीचे गोरगरिबांची जी कुचंबना होती ती सोडवण्याचं काम आपली महानगरपालिका करू शकते.
काय असं समाज
याची जबाबदारी यांच्याबरोबर आणखी काही कर्मचाऱ्यांना देऊन ती जर सोड, कोण तुम्ही सांगा मग मी बोलतो.
ते
नियुक्त करते याच्यापेक्षा प्रत्येक झोनचा एक एक चांगला माणूस जर काढून त्या विभागाला जर दिला तर काय होतं, जन्ममृत्यूची तिथं तीच परिस्थिती, कारण की अख्ख्या जिल्ह्यातून लोक लोक माणूस जन्मला तरी दाखल्याला येतो, मेला तरी दाखल्याला येतो. तर ती एक ऑफिस म्हणजे ते एक डिपार्टमेंट आणि घरकुलचं, कारण की आपल्या शहरात बरेचसे जे गोरगरीब आहेत तर यांना नक्कीच त्या घरकुल योजनेचा लाभ होऊन बऱ्याचशा जणांना घर भेटू शकते. तर ते एक विनंती आमची सगळ्या सभागृहाच्या वतीनं विनंती.
यो राम राम.
तरी
माननीय महापौर महोदय, माननीय सभासद, आपल्या सर्वांना निवेदन करण्यात येते की प्रधानमंत्री आवास योजना व रमाई घरकुल योजना या दोन्ही योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी जास्तीत.
त्यांना दाखवा ना, त्यांनी विचार नाही. घ्यायची माईक इकडे द्या.
तुम्हाला देऊन जाणार आहे. अनेक महापुरुषांच्या पुतळ्यासाठी या महानगरपालिकेने असेल, सभागृहाने असेल, आयुक्त साहेब तुम्ही असताल, महापौर मॅडम असतील, उपायुक्त साहेब असतील, आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी या सगळ्या पुतळ्यांचे काम हळूहळू सुरू होताना आम्हाला या ठिकाणी पाहायला भेटते. आमचा एक सहकारी म्हणजे आम्ही निवडून आलो तेव्हापासून महाराजांचा पुतळा या ठिकाणी उभा राहायचा, यासाठी वेगवेगळे आंदोलनाचे त्यांनी सांगितलं कुमार भाऊनी, आता जर झालं नाही तर मी दालनात बसल, आम्ही सांगायचं आम्ही सगळेजण बसू. त्यांनी सांगितले एकदा आम्ही राखील ओतून घेऊ, म्हणलं आम्ही सगळे ओतून घेऊ. शेवटी सहकारी हे ते काय स्वतःच्या घरचा प्रश्न मांडित नव्हते. त्या ठिकाणी त्यांच्या त्यांनी ज्यावेळेस हा विषय पुढं नेत गेले आणि याला सगळ्यांनी तुम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी त्याचबरोबर आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी हा प्रश्न मार्गी लागला. तर सर्व सदस्यांच्या वतीनं त्यासाठी सर्व सदस्यांची वेळोवेळी आंदोलनाची, उपोषणाची, वेगवेगळ्या आंदोलनात त्यांनी तयारी दाखवली. त्यामुळे या ठिकाणी या शहरातले सर्व पुतळे या ठिकाणी बसण्याच्या दिशेने सुरुवात झाली. नक्कीच हे शहर विकासाच्या दिशेने जाताना या ठिकाणी आम्हाला दिसतंय, कारण की महानगरपालिकेच्या माध्यमातून वेगवेगळा निधी वेगवेगळ्या भागात टाकून अनेक खराब झालेले रस्ते दुरुस्त करण्याचं काम या ठिकाणी महापौर असतील, उपमहापौर असतील यांच्या माध्यमातून सध्या चालू आहे. त्याचबरोबर या शहराचे आमदार संग्रामभाई जगताप यांच्या माध्यमातून, यांच्या प्रयत्नातून देखील पक्ष जरी वेगवेगळे असले आमचे तरी देखील प्रत्येकाला निधी देण्याचं काम, हे शहर पुढे नेण्याचं काम या ठिकाणी ते करतायत.
पक्ष एक नाही हो, आपले युती
नाही नाही, आता युती आहे ना आपली, युती आहे.
ते आणि युतीचे ते पण तिकडे बसले तिकडे अनिलजी शिंदे साहेब
त्याचबरोबर ते पण आपले जे काय नाही, इथं सगळे आता वरती काय सभागृहात चाललंय, याला मुख्यमंत्री करा आम्ही संघ आहे, त्याला का कोणी तुम्हाला पुढच्या वेळेस महापौर, आता आम्ही काही येणार नाही परत, जर येणार का कदाचित आलो तर शंभर टक्के तुमच्या संघात तुम्हाला कोणाला तरी महापौर करण्यासाठी तुमच्या बरोबर उभा राहू.
हो अहो तुम्हा अहो कोतकर साहेब, हो कोतकर साहेब, असं
त्याचबरोबर या
तुम्ही येणार ना असं विचार.
सांगा, मी मी पुन्हा येईन म्हणावा
नाही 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 इच्छाच नाही राहिली आता, काय येत नाही नाही बस.
का बरं असं कसं काय म्हणणार?
अहो नगरसेवक व्हायचं होतं, सभापती झालोय
अहो, सभापती झाले तुम्ही पहिल्या
केडगाव केड
पुण्याला.
टर्मला.
अहो आप्पासाहेब, मला पुण्याला जायचं होतं, मी दिल्लीला गेलो, मी सभा
हो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा आतापर्यंत पूर्ण झालेल्या आहेत.
हो केडगाव, तुम्ही केडगावसाठी या परत.
झाली तर त्यामुळं
केडगावला
नाही नाही बस.
इच्छा नाही राहिल्या काही आणि तुम्ही यायला
त्याचबरोबर आपल्या शहरातील हे वेगवेगळे रस्त्याचे कामं पाहून ठीक आहे, अनेक भागातले कामं पेंडिंग आहेत, तर हळूहळू महानगरपालिकेच्या माध्यमातून असेल, आमदार साहेबांच्या असेल, खासदार साहेबांच्या माध्यमातून असेल, तर होताना ते दिसत आहेत. त्याचप्रमाणे आज आपल्या शहराच्या बाजूने गेलेला जो बायपास आहे त्या बायपासला देखील आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, यांनी जो प्रयत्न करून या ठिकाणी सुंदर असा बायपास या शहरासाठी उपलब्ध करून दिला. कारण की त्या जे बायपास झाला नसता तर इथून माग आपल्या शहरातल्या अनेकांचा जीव गेलाय, तो बायपास झाला नसता तर अनेकांचा जीव नक्कीच गेला असता. तर त्याबद्दल देखील मी आमदार संग्राम जगताप, खासदार डॉक्टर सुजयदादा vikhe पाटील यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि या सभागृहात पाच वर्षात आमच्याकडून न कळत न कळत आम्ही काय आमच्या कोणतेही घरचे प्रश्न घेऊन या ठिकाणी आलो नव्हतो. आम्ही सर्व प्रश्न समाजाचे, आमच्या प्रभागाचे घेऊन आलो होतो. यात जर कुणाचा आमच्याकडून एखादा चुकीचा शब्द जर गेला असेल तर त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. या ठिकाणी मधल्या काळात ज्यावेळेस मिटिंग झाली तर त्यावेळेस दोन अग्निशामकच्या गाड्या देण्याचं या ठिकाणी सांगितलंय. तर मला असं वाटतं मिसाळ साहेबांनी त्याचा प्रस्ताव पुढे पाठवला का नाही, ते जर नसला पाठवला तर तो पुढे पाठवून या शहरासाठी जे गरजेच्या दोन अग्निशामकच्या गाड्या आहेत त्या घेण्यासाठी तुम्ही प्रस्ताव पाठवा. आपण सर्वजण त्या ठिकाणी पाठपुरावा करू. आमदार साहेबांनी तिकडे सभागृह याच्यात विधानसभा सभेत प्रश्न मांडलाय. या ठिकाणी खासदार साहेबांनी आपल्या महानगरपालिकेच्या सभागृहात जेव्हा मीटिंग चालू होती तेव्हा दोन गाड्या देण्याचा शब्द दिला. आपण सर्वांनी या ठिकाणी आम्हाला समजून घेतलं, निधी दिला, काही प्रमाणात कमी पडला असेल. शेवटी मुलगा हा आईपाशीच रडतो, कारण की शेवटी आईच हक्क पूर्ण करत असती. आणि आपण या ठिकाणी सगळ्यांनी आमचे काही विचार ऐकले, काही ऐकले नाही. आम्ही कोणावरही नाराज नाही. आणि भविष्याच्या काळात आम्ही प्रशासन आहे काय, अहो काय भरोसा नाही, मागच्या वेळेस म्हणजे आहे आहे म्हणजे ना घेतलं उरकून सगळं.
एक सभा एक सभा आहे अजून. अहो तसं नाही म्हणजे भाऊ, तुम्ही त्याला सँड
आयुक्त साहेब सभागृह नेता करतो पंचा घाला. अरे म्हणलं बाबा आधीचे दगड खायचे पण नाही, तू आणखी माझ्या गाड्यात पंचे घालून मला फाशी दे. तर या ठिकाणी मी सभागृहाने देखील सर्व सदस्यांनी आम्हाला सांभाळून घेतलं, सर्व सदस्यांचे मी आभार मानतो, अधिकाऱ्यांचे, कर्मचाऱ्यांचे आणि सर्वांचेच या ठिकाणी या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो.
झालं माईक माईक मध्ये बोला.
ऐका ना, तुम्हाला आहे ना सगळ्यांचेच आभार मानावं लागणार आहेत.
साहेब हो,
आयुक्त साहेबांचेच मानावं लागतील, तुम्ही सगळ्यांचेच आभार मानणार आहे.
अरे भाऊ चांगला डॅशिंग अधिकारी भेटलाय, काही तरी चार काम होतेच नाही तर ते दोन रोजची लाईट आम्ही पार भांडू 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 ते एक दिवस अधिकारी कसा असावा, ज्या जो व्यक्ती म्हणजे नागरिकांच्या
नाही नाही, त्यांचं एकटे
अहो नाही एकटा एकच शब्द त्यांचं बघ, त्यांनी माझं लय महत्वाचं काम करून दिलं. ते स्वतः जाऊन बिचारे आमच्या आधी तिथं उभं होते.
त्यांच्या त्यांच्या माध्यमाने त्यांच्या लोकांच्या सुद्धा आणि खाजगी सुद्धा महत्वाचे काम.
नाही नाही आमचं काय खाजगी काम कोणी बी दाखवून हो, गाव सोडून जाईल मी. आयुक्त साहेब म्हणले फक्त सांगा हे काम करून दिलं, मी गाव सोडून निघून जाईल. तर त्या ठिकाणी टोल रोडचा त्या लाईटचा विषय
तुम्ही तुम्ही आमचे लोकनेते, तुम्ही गाव सोडून जाऊ नका.
तर त्याबद्दल मी सर्व आमच्या प्रभागाच्या वतीनं आयुक्त साहेब तुमचे आभार मानतो. आणि.